वल्ल झालं पान फिरतीच सण आलं मन भरतीच. वल्ल झालं पान फिरतीच सण आलं मन भरतीच सर आली थेंब वाऱ्याची.
नमस्कार, मी सुनील बदाने.
नमस्कार, मी स्नेहा जाधव. आज बैल पोळ्यानिमित्त आम्ही सगळी टीम स्कायलिंकची एकत्र जमा झालेली आहोत. मातीचा आधार म्हणून त्या बैलाप्रती कृतज्ञता व्यक्त करण्याचा हा दिवस. शेतकऱ्याचा खरा मित्र म्हणून त्या बैलाला ओळखले जाते. बोला.
नमस्कार, आम्ही पूर्ण Skylink टीमकडनं, मॅनेजमेंट आणि आमच्या त्या Skylink ग्रुपकडनं बैलपोळ्याच्या सगळ्या शेतकऱ्यांना खूप खूप शुभेच्छा. कारण की आपला अ, राज्याचा, देशाचा पोशिंदा आहे शेतकरी. शेतकरी राजापर्यंत आमचा आमचा एक हेतू आहे की आपला जो व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक आणि शेअर करा. आणि दुसरी गोष्ट, आज शेतकरींचं तंत्रज्ञान आहे, नवीन आहे, तर आपल्याला आज शेतकऱ्यापर्यंत पूर्ण कानाकोपऱ्यात पोहोचवायचं आहे, तर सगळ्यांची मदत हवी. जय हिंद, जय महाराष्ट्र.